हदगाव तालुक्यातील हरडफ येथील बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीवर आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी पीक पेरणी करून अतिक्रमण केले आहे. अतिक्रमण केलेली स्मशानभूमीची जागा त्वरित मोकळी करण्यात यावी या मागणीसाठी हदगाव तहसील कार्यालयाच्या समोर हरडफ येथील सुमारे दोनशे महिलांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. उपोषण करणार असल्याचे निवेदन गेल्या आठवड्यामध्ये बौद्ध समाजातील दोनशे ते दोनशे पन्नास समाज बांधवांनी तहसीलदार विनोद गुंडमवार, उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे तसेच पोलीस निरीक्षक यांना दिले होते. परंतु त्या निवेदनाची दखल घेतली नसल्यामुळे आज हरडफ येथील महिलांनी आमरण उपोषण सुरू केले आहे.
यांचं कसं आहे माहित आहे का, यांचा घोषणाचा पाऊस आहे. यांचं कसं आहे, घोषणाचा निवड इथला आमदार असो की इथं विद्यमान खासदार असो, यांचा फक्त इथल्या दलित लोकांसाठी यांची मानसिकता जी आहे ती निव्वळ कुचकामी मानसिकता आहे. म्हणजे फक्त यांचा मतासाठी वापर करायचा. यांनी अनेक असे प्रकरणावर सह्या केलेल्या आहेत किंवा असे अनेक प्रकरणे यांना मार्गी लावतो म्हणून यांना आश्वासन दिलेले आहेत, पण आजपर्यंत कुठलंही प्रकरण त्यांनी मार्गी लावलेलं नाही आणि आणि मला वाटत नाही की समोर लावतील म्हणून.
आम्हाला कधीच आमच्याकडे बघलं नाही. आमची आम्हाला जागा, आमची स्मशानभूमी, आमची हक्काची जागा आम्हाला पाहिजे. आम्हाला देना झाली हक्काची जागा.
आता अंत्यविधी कुठं करणार सध्या?
तिथंच करतो आम्ही. ऊस सोयाबीन पेरतात, त्याच्या खुली करून द्या पाहिजे ते ना आम्हाला जागा. तर लोक आमचं उपोषण असं चालू राहील.
मदत करणार मतावर असणार आहे आमचा.
आम्ही मदत करत नाही साहेब, बहिष्कार.
अं, असं आहे सर की आमच्या मागण्या जर येणाऱ्या काळात म, पूर्ण झाल्या नसल्या तर आमचा अंत्यविधी जर झाला तर आम्ही ग्रामपंचायतमध्ये अंत्यविधी करू किंवा प्रशासनाकडे येऊन आम्ही दखल घेऊ त्याची.
अ, सर, आम्हाला यातना भोगायचं असं आहे की संबंधित शेतकऱ्यांनी आम्हाला त्रास दिला, इतर कुणीही त्रास दिला नाही. आमची स्मशानभूमी अतिक्रमणित केलेली आहे. जिथं आमचं अ, दीड एकर जमीन सुद्धा आहे, ती सुद्धा हडपलेली आहे संबंधित शेतकऱ्यांनी. आमच्या सातबाराला नोंद आहे. अ, नोंद अशी आहे की एकशे चार ऑब्लिक आणि एकशे चार व गट नंबर एकशे पाच ऑब्लिक तीन मध्ये आमच्या स्मशानभूमीचा नामनिर्देश उल्लेख आहे आणि गावाच्या स्थापनेच्या अगोदरपासून ते आमची स्मशानभूमी कायम आहे. आम्हाला कुणालाही संबंधित गावाला दोषी नाही ठेवायचं. संबंधित जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलं आणि कर्मचाऱ्यांनी पाठीशी घातलं त्याला. आमची स्मशानभूमी खुली करून द्यावी, अन्यथा आमचं आमरण उपोषण कायम राहणार आहे.
बॉस ने मीटिंग बुलाई.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें W W W dot piles fistula cure dot com.
गोलियां खा ली, ऑपरेशन भी करा लिया, फिर भी नहीं मिल रहा है बवासीर, फिशर, भगंदर से आराम.
तो आज ही आइए, चौदह साल से रुग्ण सेवा में तत्पर Abhyuday piles laser and Ayurveda hospital, Shatabdi Chowk से मनीष नगर रोड, नागपुर.